अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यात अवैध व्यवसाय करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करत पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचं पथक तयार करून अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी का प्रभावी कारवाई करण्यासाठी त्यांना सूचित केलं होतं. त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड यांच्या पोलीस पथकातील पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे यांना दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा गोपनीय माहिती मिळाली की हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवर एका डंपरमधून बेकायदेशीर विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील नमूद पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या पथकास रवाना करून सदर बेकायदेशीरपणे वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर छापा टाकून जप्त करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवरील झोपडपट्टीजवळ सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करणारा एक निळ्या पांढऱ्या रंगाचा डंपर येताना दिसला. त्याच्या मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्यानं नमूद पोलीस पथकानं सदरच्या डंपर चालवणाऱ्या चालकास डंपरसहित पळून जाण्याची संधी न देता सदरचा डंपर शिताफीनं थांबवून त्याच्यावरील चालकास ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत त्याच्याकडून बेकायदेशीर उत्खनन केलेली चार बास चार ब्रास चोरटी वाळू व सदर चोरट्या वाळूची अवैधरित्या वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेला डंपर असा एकूण आठ लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता सदरची बेकायदेशीररित्या उत्खनन केलेली चोरटी वाळूची वाहतूक त्याने त्याचा मालक प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याच्या सांगण्यावरून केली असल्याचं निष्पन्न झालं. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड करतात. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळं खणून काढण्याच्या अनुषंगानं जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून अवैध व्यवसायांचा समूळ बिमूड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत आहेत. नागरिकांनी अवैध व्यवसायाबाबत माहिती पोलीस प्रशासनात देण्याचं महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.